अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री Swami Samarth. स्वामींची shraddha या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. चांगली वेळ येण्यापूर्वी Swami देतात हे 6 संकेत. तर आपण जाणून घेऊया हे 6 संकेत कोणते. नंबर 1, मनाला शांतता मिळते. अनेक दिवसांनंतर मन शांत होऊ लागते. त्रासदायक विचार कमी होऊ लागतात. नंबर 2, अडथळे दूर होणे. कामात येणारे अडथळे आपोआप दूर होऊ लागतात. नवीन वाटा मिळतात. नंबर 3, स्वप्न संकेत. स्वप्नामध्ये स्वामींचे दर्शन होते किंवा मंदिर दिसते. नंबर 4, अकस्मात मदत मिळणे. परिस्थितीला अचानक योग्य व्यक्ती भेटणे किंवा मार्ग सापडणे. नंबर 5, सकारात्मकता ऊर्जा जाणवणे. घरामध्ये, कामात किंवा मनामध्ये प्रसन्न वातावरण तयार होते. नंबर 6, सतत स्वामींची आठवण येणे. स्वामींचे नाव जपले जाणे. मन भक्तीकडे ओढले जाणे. चांगल्या वेळी स्वामींचे संकेत येतात. आपण स्वामींच्या नेहमी स्मरणामध्ये राहिले पाहिजे. Swami कोणत्याच गोष्टी त्यांच्या भक्तांना कमी पडू देत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर मला नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री Swami Samarth. Swami तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना.